मंडळी, तर नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे 2-3 महिन्यांशी, 2-3 महिने झाला असेल, आज आपण चिंबोड्यानं आलो आहे. तर आपण 2-3 व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला पोगळ्या टाकताना. तर या व्हिडिओमध्ये आपण पोगळ्या टाकलेले आहेत, कारण दाखवायला भेटले नाही, 2-3 व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर चिंबोड्या आपल्याला लागतील आज, कारण आज पाणी लगेच भरतो. का लागतील ती तुम्हाला दाखवतो, बारीक मोठी का लागतील ती, कारण बरेच जण टाकतात पोगल्या. का लागतील ती तुम्हाला दाखवतो. चिंबोड लागतील का आदित्य? चिंबोड लागतील का आज?
लागतील, लागतील.
लागतील ना?
लागतील, 100% चिंबोडे आज लागतील.
याचा पण चॅनल आहे आदित्य पाटील आगरी कोली, याला नक्की सबस्क्राईब करा आणि याचा चॅनल लवकरच वरती न्या. चिंबोडे बारीक सारीक लागतील ती तुम्हाला दाखवूच आम्ही. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आपण पोगोली उकवायला स्टार्ट करतो. चला आता उकवणी चालू करतो. मित्रांनो, चिंबोडा लागलाय, मस्त साईज ढेंग्या. बघा, पहिलेच पोगली, पहिलाच पोगले काढलाय. काम 25 ढेंगे आहे. पहिली बोनी आपली. चला आता आपले गप बसून राहा इथं. मंडळी, असा तर बघा त्याने काय केलाय. आपण टाकू, एक उकणी भेटेल इथं, उकणी भेटेल, टाकू. मंडळी, आता ही दुसरी पोगली आपली, बघूया. आज खाते, खालना खाते बघा, खालना चाव मारते. मला लागली का? चिंबोड्यांसाठी पाला तोडतो, कारण नांगा एकमेकाचं मोडायला नको. दुसरी पोगळी मंडळी, पोगळीला चिंबोडा लागणार बघा. खरपी, खरपी लागले, खरपी, खरपी करू लागले, खरपी. मस्त आहे, भरलेली आहे पण. नाही गुतलंय, काढताना जरा टाइम जाईल. बाय निघ, चल, टाइमपास नको करू. हा, निघली, निघली. चावली असती. ये चल, नको मला दाखव चावलणारा. मस्त कुर्ल्या, खरपी आहे. दुसरी चिंबोडी, दोन चिंबोरे आसांच्या तिकऱ्यात करतान. असा साप लोळवलेले आहे. चिंबोड्या मोठे आहेत. चला.
चौथी पोगली. कुठला पण आहे आणि मस्त साईजचा कुर्लीच आहे पण. आसांच्या केल्या थिकऱ्या, पण ही आहे कुर्ली. आदित्य बोलला आसांच्या थिकऱ्या करते म्हणून. आज बघ कुठं काय केलाय. या आपली पाचवी पोगोली. हिला पण आहे मस्त कुर्ली. आज चिंबोड्यांचं कामच काढतो बघा, मस्त कुर्ली आहे. पाणी बघा, पटकन पाणी भरला. काय नाही खाली गेलंय. तिला पण काढणार. गेला मित्रांनो, खाल्ला होता चिंबडा, पोगोली फाटलेली आहे. मोठा चिंबडा होता. मित्रांनो, पोगोली टाकायची एक टेक्निक असतं. जर मुलं असली ना मुलं, कारण पोगोलीवरती लगेच खालना चिंबोडा खातो. नीट पोगोली बसली ना प्रेमान, तर चिंबोडा पोगोलीत असतो. इथनं थोडं चालू करा. बारीक आहे पण आपण हिला नाही घेणार, तिला मोठे झाल्यावर आपण घेणार. बाई परत लागली.
जीवदान दिलेलं आहे.
चल पुढे. पण आपली सातवी पोगोली. तिला डेंगे असणार 100%. नाही खाल्ला खाल्ला आपण. बारीक. मस्त लागली चिंबोरी.
मस्त लागले चिंबोऱ्या. आपण 8 पोगल टाकलेल्या कारण पाणी लागेच भरला आणि लोक उकवणी 10 मिनिटातच आपण घेतली. मस्त चिंबोऱ्या 4-5 लागल्या, मस्त लागले. आपण पाणी बघा मस्त लागल्यात, 4-5 लागल्या पण भरलेलं आहे. आपण पोगल्या 7-8 टाकलेल्या कारण पाणी बघा पटकन प्रेशर पाणी आहे, पटकन पाणी भरतंय, एवढे मस्त लागली. आता आपण पोगल टाकलेले आहेत, दुसऱ्या पाणी काय चिंबोड लागतील ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सुरू करतो, स्टार्ट करतो आता. तर बघूया चिंबोडी आता किती भेटतात ते. आपण 4-5 पोगल्या दाखवले उकून, त्यांना मस्त चिंबोड लागली कारण ते आपण आले आल्या टाकलेल्या पोगल्या, पाणी भरला पटकन म्हणून पटापट उकवले त्या. आता आपण पोगले आता सुरुवात करतो उकवणीला. या उकवणीला बघूया किती चिंबोड लागतात त्या. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू झाली, व्हिडिओच्या मजा घ्या. पहिली फेल गेली, चिंबोडा होता, हा चिंबोडा होता, मोठा होता चिंबोडा, गेला. चालू कर व्हिडिओ.
चालूच आहे.
हे आपल्या आता दुसरे पोगली बघूया. मस्त लागली कुर्ली, भरलेली आहे पूर्ण, काउटाची अंड्यांची आहे, मस्त साईज. हिला पण चिंबोडा असणार. हाय कुर्ली, कुर्लीच आहे पण. हे बघा लाल अंड्यांची भरलेली आहे पण. मस्त लागली चिंबोडी. चिंबोडा आहे बघा, हे बघा मस्त चिंबोडी. पोगले बसवायला लागतं, दुसरे कोणी पण आपल्याला चिंबोडा भेटला पाहिजे ना. तिचा पण चिंबोडा होता बघा, आज खालाय बघा, मोठा चिंबोडा होता, खालना होता. चला त्या इकडच्या पोगले उपू आतमध्ये चला. तिचा पण चिंबोडा गेला, मोठा होता चिंबोडा. आला पण चिंबोडा आहे बघा, लाल chimbori कुर्ली, कुर्लीच आहे पण कुर्ल्याच लागतात नुसत्या. आली बघू, पडू नको झालं बस. तू तिकडून चल, तू तिकडून येत आता. पोगली कुठे गेली? पोगली बघा कुठे आहे मित्रांनो. तर वंडात आहे पोगली, खालीच गेलो पूर्ण. चिंबोडा प्रयत्न केला पण चिंबोडा भेटला नाही. चला पुढचे बघत चला पप्पा. बघूया आता चिंबोडा काय लागतो तुला तो. 100% ढेंगे असणार.
बघा, बोला ढेंगे असणार, मीडियम साईजचा आहे. आज पण पडला खाली. असाचे सात तिकड्या केल्यात. असं पण नाही आपण हाणलं चिंबोडी हाताला. बघा कुर्ली, दारातले चिंबोडे असेच असतात. मंडळी, तर मंडळी आपली एक अशी एक चिंबोडी भेटलेली आहे, ती अंड्यान भरलेली आहे पूर्ण. म्हणजे तिचे पाठच्या बाजूला बरीच अंडी आहेत. म्हणजे आपल्याला पहिलीच वेळ अशी भेटलेली आहे अंडी. तर पाचवी सहावीपासून मी एवढा धंदा करतो चिंबोड्यांचा, पण मला एवढे वर्ष नाही भेटली चिंबोडी. ही पहिलीच वेळेला मला ही चिंबोडी भेटलेली आहे पहिल्यांदाच, आणि पहिलीच वेळ अशी चिंबोडी मी बघितलं आहे, माझे पोगलेला भेटलेली आहे. तर बघा, असे चिंबोड्यांना लाखो अंडे असतात. या पण तिला सोडणार आहे. बरीच अंडी आहेत बघा. एवढ्या वर्ष मी धंदा करतो पण मला अशी चिंबोडी भेटली नाही, पहिल्यांदा ही अशी चिंबोडी भेटलेली आहे. तुम्हाला मग मित्रांनो अशी चिंबोडी कुठे भेटलेली असेल तिला नक्की सोडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, 100% चिंबोड आहे, दाखवते या बघा. आहे ना, बघा ती बारीक आहे, नाही घेणार तिला. बसली बघा.
बघा कशी चालते.
सुरुवात करता या. बघा पहिलीच लागली, मस्त आहे. आता आपली पोगळ्यांची फिशिंग झालेली आहे. मंडळी, आता आपले किती चिंबोडी भेटली ते तुम्हाला आता बांधताना दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
बघा या chimbori किती लागलेली आपल्याला. हे बघा, आजची मेहनत, असं काढलंय काम. मंडळी, या व्हिडिओला आपल्याला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक सबस्क्राईब झालाच पाहिजे. चला, अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया.